हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है. हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में लिपटा राजा मेरा अब भी सब पे भारी है,
अब भी सब पे भारी है.
म्हणावं, कहाँ रखा है स्वराज का खजाना? कौन कौन शामिल है तुम्हारे? हमारे ओर से.
संभाजी महाराजांनी सांगावं, नाही सांगत जा. औरंग्यानं सांगावं,
सांगत नाहीये. नख काढावं.
हसमांनी यावं, हातामध्ये कैच्या घ्याव्या
आणि संभाजी महाराजांचं नख असं आलं बाजूला करावं. संभाजी महाराजांचं नख बाजूला करतायत आणि संभाजी महाराजांना वेदना होतात. औरंग्याला वाटलं ओरडेल संभाजी, किंचाळेल संभाजी. संभाजी महाराज म्हणतायत, जगदंब. औरंगजेबानं परत जावं, आदेश द्यावा, अंगावरची साल सोला संभाजीच्या. आणि अंगावरची कातडी संभाजी महाराजांच्या सोलू लागले आणि त्या हशमांनी अंगावरची कातडी सोलायला सुरुवात केली. कातडी सोलतायत सोलतायत औरंगजेबाला वाटलं ओरडेल संभाजी, रडेल संभाजी, झुकेल संभाजी. संभाजी महाराजांनी काय म्हणावं? जगदंब. औरंगजेबानं सांगावं, रडत नाहीये. त्याच्या जखमेवरती, त्या
सोडलेल्या कातडीवरती
मीठ चोळा, मीठ. त्या कातडीवरती मीठ घ्यावं, मीठ चोळावं. त्याला वाटलं ओरडेल संभाजी, रडेल संभाजी, झुकेल संभाजी. संभाजी महाराजांनी मुखातून शब्द काढावं, जगदंब. औरंगजेबाने सांगावं, हात कापून टाका या संभाजीचे. हशमांनी तलवार घेऊन बाहेर यावं. संभाजी महाराजांनी हाताकडे पाहावं. ज्या हाताने हिंदुस्थानच्या माता मंडळींचं कुंकू राखलं, ज्या हातांच्या समशेरीनं संपूर्ण हिंदुस्थान सुरक्षित होता, ज्या हातांनी आबासाहेबांना, आऊसाहेबांना मुजरा केला, ते हात कापले जात होते. हसमांनी तलवार घ्यावी आणि हातावरती वार करावा, सार दिशा वार व्हावा, रक्तांच्या चिरकांड्या उडाव्या आणि संभाजी महाराजांचा हात शरीरापासून वेगळा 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 व्हावा. औरंग्याला वाटलं रडेल संभाजी, औरंग्याला वाटलं झुकेल संभाजी, औरंग्याला वाटलं ओरडेल संभाजी. संभाजी महाराजांच्या मुखामधनं येत होता फक्त एक शब्द, जगदंब. औरंग्याने सांगितलं, पाय कलम करा संभाजीचे. ज्या पायावरती संपूर्ण हिंदवी स्वराज्य उभं होतं, ज्या पायावरती आया बहिणीच्या अब्रू उभ्या होत्या, ज्या पायानं संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या शब्दाचा सोडून कधी चालला नाही, ते पाय कापायचे होते. या पायावरती स्वराज्याचा भार होता, ते पाय. त्या हसमानी तलवार घ्यावी, सार दिशा तलवार चालावी, रक्तांच्या चिरकांड्या उडाव्या आणि संभाजी महाराजांचे पाय कलम केल्या जावे. औरंग्याला वाटलं ओरडेल संभाजी, झुकेल संभाजी. संभाजी महाराजांच्या मुखात एक शब्द बाहेर यावा, जगदंब. औरंग्याने सांगितलं, नजर कैद आहे, काय करावं लागेल? त्या कलशाला बोलवा म्हणले. कवी कलशांना बोलवलं आणि संभाजी महाराजांच्या समोर त्या कवी कलशांना उभं केलं. त्यावेळी शंभूराजे म्हणतायत, कलशजी,
रायगढ़ की सजी हुई महफिल न सही, यहाँ औरंग बादशाह के सामने अपने मुंह से मोती छलका ही दीजिए, असं म्हणावं. आणि कवी कलशांनी म्हणावं,
हाथी घोड़े तोफ तलवारें, फौज तो तेरी सारी है. हाथी घोड़े तोफ तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में लिपटा राजा मेरा अब भी सब पे भारी है,
अब भी सब पे भारी है.
म्हणावं. कलम करा या कवी कलशांचे पाय कापून टाकली. अहो, त्याग आहे त्याग या मातीमध्ये. आणि पाय कापून टाकल्यानंतर संभाजीराजे म्हणतायत, कवीजी, काही सुचतंय का?
इतक्या परिस्थितीमध्ये,
हात कापलेले, पाय कापलेले, त्या परिस्थितीमध्ये म्हणतायत कवी कलशांना, काही सुचतंय का? त्यावेळी कवी कलश म्हणतायत, यावन रावण की सभा, शंभु बंधो बजरंग, लहू लसित सिंदूर सम, खूब खेलो रावण, राजन तुम हो साचे, खूप लढो तुम जंग, तो तव तेज निहारे, तखत त्यजत औरंग. राजा, तुझा पराक्रम काय सांगू रे? तुला पकडला गेलेलं आहे, लाखोचं सैन्य समोर आहे, परंतु लाखोंचं सैन्य समोर असताना औरंग्यासमोर तू झुकला नाही, बजरंगबली सारखा ताठ मानेने उभं राहिला, असं कवी कलश लिहित आहे. आणि डोळ्यामधनं संभाजी महाराजांचा अग्नी दिसतो. डोळे मोठे करतोय हा संभाजी, डोळे काढून टाकायला संभाजीचे.
आदेश सुटावा.
हशमांनी सळ्या लाल तप्त हातामध्ये घेतलेल्या माता मंडळी, हिंदुस्थानचा राजा उभा आहे
आणि डोळ्यामध्ये सळ्या,
त्या लाल बुंद सळ्या सोडायच्या सांगितल्या. आंखें निकाल दो उसकी. सळ्या गरम केल्या, लाल केल्या आणि डोळ्यांच्या समोर समोर नेतात. आत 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 गेला, फार बुबुळं जाऊन लाल झाली, काळी भोर झाली, रक्त येऊ लागलं. औरंग्याला वाटलं झुकेल संभाजी, रडेल संभाजी. आणि संभाजी महाराजांच्या मुखात शब्द बाहेर आला, जगदंब. औरंगजेब जातोय आणि आपल्या मंत्र्यांच्या समोर औरंगजेब म्हणतोय, क्या पाप किया है हमने कि ऐसा एक भी छावा हमारे खानदान में पैदा नहीं हुआ? शत्रू म्हणताय की संभाजी महाराजांसारखं एखादं पोरगं आमच्या खानदानीमध्ये जन्माला यायला पाहिजे होतं. एवढा पराक्रम संभाजी महाराजांनी गाजवा. औरंगजेब म्हणतोय, हा संभाजी किती जरी मारलं, इस संभाजी को कितना भी मारो, कितना भी दर्द दो, ये सिर्फ जगदंब जगदंब बोलता रहता है. जबान काट दो इसकी. म्हणावं. हशमांनी जावं, हातामध्ये कैची न्यावी आणि संभाजी महाराजांची जीभ त्या कैचीमध्ये पकडावी आणि चार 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 वळून माझ्या शंभू राजांची जीभ बाहेर काढावी. संभाजी महाराजांची जीभ बाहेर तुटावी आणि तुटता तुटता त्या जिभेतले उद्गार बाहेर पडावे. आबासाहेब, शेवटचा मुजरा आबासाहेब, शेवटचा मुजरा. एवढं बलिदान माझ्या राजानं 40 दिवस अन्याय अत्याचार सहन करून तुमच्या माझ्यासाठी दिलं हो. ते बलिदानाला कधीतरी जागं राहा आणि संभाजी महाराजांचा इतिहास तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे. ते या शिवजयंतीच्या माध्यमातून आपण करतोय, ते फार महत्वाचं कार्य आहे. बघा, शंभूराजे जाणून घ्यायचेत ना. चार ग्रंथ संभाजी महाराजांनी लिहावे, 16 भाषा संभाजी महाराजांना येत होत्या आणि जगाच्या पाठीवरती एकमेव असा राजा आहे जो राजा आयुष्यामध्ये 120 लढाया लढला, परंतु एक देखील लढाई हरला नाही. असा गिनीज बुक ऑफ the world मध्ये ज्याचं नाव रेकॉर्ड आहे तो राजा म्हणजे माझा अजिंक्य योद्धा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आहे.
याचा स्वाभिमान तुम्हाला आम्हाला पाहिजे, याचा
अभिमान तुम्हाला आम्हाला पाहिजे. संभाजी महाराजांना काय म्हणावं? The king of Maratha, the king of Maharashtra? नाही नाही, the king of India. हिंदुस्थानचे राजे, हिंदुस्थानचे बादशाह धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणावं लागेल आपल्याला, कारण तो संभाजी महाराजांचा इतिहास आहे.